नाशिकरोडला तडीपार गुंडांचा हैदोस सुरू असून व्यापारी वर्ग भीतीच्या सावटाखाली व्यापार करीत आहेत. सुभाष रोड येथे केबीएन मार्केटमध्ये गोपाल कृष्णानी यांचे राजधानी जनरल स्टोअर्स या नावाने होलसेल दुकान असून गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी ते आपले व्यवसाय करीत आहेत. त्यांच्या दुकानावर सनी भाटिया नावाचा तडीपार गुंड सुभाष रोडला धंदा करायचे तर मला हप्ता द्यावा लागेल, नाहीतर तुझ्या जीवाला बरे वाईट करेल म्हणून सतत धमकी देत असतो आणि अनेक वेळा धमकी देत दुकानातून फुकटात माल घेऊन जात असून दर महिन्याला मला हप्ता द्या म्हणून खंडणी मागत असतो. गंभीर गुन्ह्यातील सहभागामुळे शहर पोलिसांकडून तडीपार असताना देखील सनी श्याम भाटिया या सराईत गुन्हेगाराने सुभाष रोड परिसरातील राजधानी जनरल स्टोअर्सचे मालक गोपाल किसनानी या व्यापाऱ्याला पाच हजार रुपयांच्या खंडणीसाठी दुकानात येऊन कोयत्याचा धाक दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. वर्षभरापूर्वी असेच सनी भाटियाने जीवे मारण्याची धमकी देत अनेक वेळा त्रास दिला असल्याचे व्यावसायिक गोपाल यांनी सांगितले.
गोपाल कृष्णानी, राजधानी जनरल स्टोर, सुभाष रोडला व्यवसाय आहे. मला ते गुंडांपासून तडीपासून त्रास आहे आणि भाट्याकडून तडीपार माणूस पोरगा आहे, तो नेहमी खंडणी मागतो. काल रात्री तो नऊ वाजता कोयते घेऊन आला होता, आता सकाळी पण आला तो. सहा महिने पहिले पण त्यांनी कंप्लेंट दिली होती, पण काही कारवाई झाली नाही. आता परत मी चौकीला आलो आहे त्याची कंप्लेंट द्यायला. त्याची कठोर कारवाई व्हायला पाहिजे.
गुन्हा दाखल होताच नाशिकरोड गुन्हे शोध पथकाने सनी भाटिया गुंडाला बेड्या ठोकून अटक केली. या परिसरात इतर दुकानदारांना सुद्धा या परिसरात इतर दुकानदारांना सुद्धा या प्रकारे हप्ता मागितली जात असल्याचे समजते, पण भीतीपोटी व्यापारी पोलिसांकडे तक्रार करत नाही. माझ्या जीवाला धोका असून तडीपार गुंडांवर पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी राजधानी जनरल स्टोअरचे संचालक गोपाल कृष्णानी यांनी बोलताना सांगितले. NCN न्यूज साठी प्रतिनिधी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.